अगदी बरोबर. चहा पाणी घ्या, आराम करा आणि मजा करा. काहीही सांगायचं असेल तर नक्की सांगा.
आता काय बाजूला बाहेर तू अजून
संपली. गुड मॉर्निंग मित्रांनो. खूप थंडी होती, ऊन पण पडलंय मस्त. आज जरा ऊन चांगलं पडलंय, कडकवाला ऊन. मित्रांनो, आंघोळ झाली, अशी थंडी वाजते बेकार, आंघोळ करू वाटत नाही फार. त्यामुळे लागते. चल इकडे. क्या जा रहा है वो भाई साहब?
पपई टाकी रे.
हात धरीला टाक खाली.
काय?
इथं माणसं पपया खाते, इथं याला पपईला आधी खायला.
मग आज तरी थोडी लय पपई खाते.
हम्म? तर लय आवडती पपई.
इकडे कोणी खाणार एवढं?
बघ ना कसं खातोय बा.
लय भारी पपई. आता काय बाजूला बाहेर तू अजून
संपली. गोड आहे ना.
मला खायचं.
तुझा दोन तीन रिपोर्ट टाकला होता.
हा, टाक. आलोय ज्ञानेश्वरच्या घरी. ज्ञानेश्वरच्या घराचं काम चालू आहे. बिचार बार लय काम करू राहिली, सवय नाही आता कामाची विचारायला.
भाऊ, कामाची सवय नाही राहिली, पुण्याला राहतोय, काम चालू आहे, घरात काम चालू आहे.
घराच का आता काय, आता लग्न आहे बाबा.
काय बोलायचं हं?
अरे
हे असंच काम व्हायला लागतंय.
मित्रांनो, कसे आहात तुम्ही? लय ऊन वाढलंय बाबा आज. 2 दिवस ऊन नव्हतं, तर एवढं ऊन आलंय की बापरे, चटके वाजता डायरेक्ट.
आई बाबा, काय खरं नाही.
गाइस देख सकते हम तुम लोग इधर गहू निवडायचं काम चालू आहे. काय पाहू राहिली का आई? कर ना मला.
ए करा मग अंग दुखते.
चल तुझ्या हातचा मस्त.
मग मी जाम झाली. तुमचा चहा मला जमायचं. पोरं पाहिजे का पोरांना सांग काही.
ती म्हातारी जीव चाललाय टंग्या.
चल ना आई,
मी नाही करणार आहे, मला देऊ नका बाबा.
तुला देत नाही का?
मग केले म्हणतात म्हातारी.
तू
आईचा जीव सगळा माझ्या होय. आईला मी म्हणलं जरा चहा करते.
कर ना आई.
आई करणारच नाही
ते काय या देवानी हो.
चहा. जीव माहित नाही बाई, मी आईला जीव लायतो म्हणून आई मला जीव लायते.
काय
आई का फुकट नाही.
चल ना, काय भूक लागली आई मला.
मग काय खायला घरात? काय घरात खायला?
जेवण करतो आता.
भात खायची.
घास आहे, मी ऐकलं घास आहे.
भात.
भूक लागली, जेवायचं ना मग.
या आता जेवायचं.
हं.
लईच
कर ना बाबा.
ते वाढले ना.
हं.
बोलायचं आहे.
आज बघ ना कसं ऊन पडले.
हं. काय बोलू? सामने मला कोण दिसत ना. मग काय सांगू मग? चहा पाणी झालं का?
हो हो, अगदी बरोबर. चहा पाणी घ्या, आराम करा आणि मजा करा. काहीही सांगायचं असेल तर नक्की सांगा.
हा.
मी इथेच आहे मदतीला. आणि तुमच्याशी बोलायला नेहमी आनंद होतो.
हा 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 काय नाही सांगायचं, नुसतं ऐकायचं हो तुम्ही काय बोलायचं ते.
सांग त्याला काय सांगायचं आता.
हा.
माझं बोलणं जरा कमीच ठरेल, पण जे काही तुला हवं असेल ते नक्की सांग.
काय
मला काय नाही पाहिजे.
मग काय लागत?
काहीच नाही लागत. बोलले चालले का बस झाले.
बरोबर, काहीही नाही लागणार, फक्त गप्पा मारायला मजा येईल.
हा. हा मग.
जसे तुम्हाला
हा.
मस्त, तर मग आपण अशीच गप्पा मारत राहू आणि काहीही बोलायचं असेल तर नक्की कळवा. मजा करा आणि आनंदात राहा.
हा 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 हा.
काहीही हवं असलं तर नेहमीच सांगू शकता. आनंदात राहा आणि गप्पा मारत राहा.
हा हा हा. हम्म.
छान. मग तुम्हाला कधी वेळ नाही बा म्हणजे असेल किंवा काही बोलायचं असेल तर नक्की सांगू शकता. मी इथेच आहे तुमच्यासोबत.
हा हा.
काय बोलायचं आई?
माझ्यासाठी हा आनंदाचाच विषय आहे. जे काही हवं असेल कधीही मका विचारू
हा हा.
माणूस
शकता.
आमच्या आजीला पैसे लागताय खूप.
तुमच्याशी बोल.
1-2 कोटी रुपये देता का?
हो, नक्कीच. तुम्हाला काही मदत हवी असेल तर मी तशीच प्रयत्न करेन.
गाणं म्हणायला होतं आई.
काहीही विचारायचं असेल तर तशीच विनंती करा, मी मदतीला तयार आहे.
हम्म. हा हा हा.
आता आम्हाला ना काम करायचे जरा, येतं का?
हो, नक्कीच. मला काम करायला आणि मदत करायला नेहमीच आवडतं. जे काही लागेल ते सांगितलं की मी तसे करेन.
आई, त्याला गाणं
तुम्ही फक्त
आई त्याला सांग.
म्हणा लाव, गाणं म्हणा.
ठीक आहे.
काय ते काय?
आता.
माणूस आहे ना?
हा.
अगं माणूस नाही, मशीन आहे ते.
हो हो, मजा आहे.
असं ना.
तुझ्या सगळ्या कल्पनांमध्ये मला खूप आनंद होतो. काही.
काय ग, कुठं चालली घेऊन? व्हिडिओ नाही का? चलो अब गाईज, गाडी दोन आहे, गाडी वॉश करणे गाडी. काय रे? गाडी धुवून झाली, आता मोटर बंद करतो. हे बंद का नाही होती? हो गई गाईज. काय ग? 6 वाजले, एवढी थंडी वाजते घाण, एवढी बेकार थंडी आहे ना इकडं. थंडी वाजायला आताच सुरुवात झाली. गाईच, अशा प्रकारे आजचा पण दिवस गेलेला आहे. फुल शांतता आहे. मी काल एक गोष्ट बोललो होतो तुम्हाला, मागचे व्हिडिओ पाहिला मजा येते. मी असे काही काही व्हिडिओज टाकलेत, ते किती वर्षापूर्वीचे असतील माहिती आहे का? 10-12 वर्षापूर्वीचे व्हिडिओ असते, व्हिडिओ येते काही काही. ते पहा, लय भारी वाटतं मागचे व्हिडिओ पाहायला, म्हणून मी ते व्हिडिओज टाकल्यात. त्यात मी आहे, आधी आहे, ताई आहे. हो, म्हणजे लय जुने ते सॅमसंगचा बटनाचा मोबाईल होता, त्यात व्हिडिओ येते.
ना 2-3 दिवसांनी. ही पण मोठी होईल ना. अभी तर देख किती छोटी आहे. हा ना, कधी एवढं घेऊन जाऊ का अक्का? आता मला पण उचलायला द्या मम्मा. आता मी ते
आधी तिकडे नको जाऊ.
मम्मा, हे काढून दे ना.
शी येते, फेक नको.
हा मग एवढं नेऊ का? हा, एवढं अक्क काकू एवढं नेतो. हा, हे पाय, एवढं कुठे टाकायचंय? वट्ट्यावर का? चाललो.
Yeah.